नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, विषयाचं टायटल तुम्ही बघ- बघतच असेल की दोन हजार पंचवीसच्या एप्रिल मे महिन्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या होऊ शकतात असं मी अलिबागचे तहसीलदार विक्रांत पाटील यांच्याशी थोडंसं बोललेलो आहे आणि त्यांनी मला उद्या बुधवारी कदाचित त्यांनाही निश्चित कळेल की ह्या निवडणुका होणार आहेत. परंतु मित्रांनो, निवडणुका होऊ शकतात अशा पद्धतीचे संकेत मला तहसीलदार विक्रांत पाटील यांच्याकडून मिळालेले आहेत, कारण की सर्वच यंत्रणा, शासकीय यंत्रणा सध्या निवडणुकीच्या कामाला लागलेली आहे. तर मित्रांनो, त्या अनुषंगाने एक छोटासा व्हिडिओ बनवा म्हणून हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा अलिबाग तालुका घेऊया. तालुक्या अलिबाग तालुक्यामध्ये मित्रांनो दोन हजार बावीस मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या तुमच्या स्क्रीनवर. एक आक्षी जी शेकापकडे गेली, दुसरी नारंगी जी शिंदे गटाकडे गेली, तिसरी बोरीस शिंदे गट, मुले शेकाप, पाच वैजाली शिंदे गट, सहा शिरवली शिंदे गट, सात शहापूर शिंदे गट, पूरकुंडी कोलटिंबी शेकाप, त्याच्यानंतर नवेदर नवगाव शिंदे गट, वेशवी शिंदे गट. ही मित्रांनो दोन हजार बावीस मध्ये अलिबागमध्ये ज्या जिल्हा परि सॉरी ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला सरपंच सांगितलेले आहेत कोणाकोणाकडून ह्या ग्रामपंचायती गेल्या. आणि मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये अलिबाग तालुक्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या ग्रामपंचायतीच्या त्याच्या मित्रांनो मित्रांनो त्याच्यामध्ये खंडाळे एक शेकाप, दोन वाडगाव राष्ट्रवादी, तीन किहीम अपक्ष, चार आवाज काँग्रेस, पाच मिळकतकार शिंदे गट, सहा मानकुले शेकाप, सात चिंचवली शिंदे गट, आठ पेडांबे शिंदे गट, नऊ कामार्ले शेकाप, दहा शहाबाद शेकाप, अकरा रेवदंडा आघाडी, बारा नागाव शेकाप, खाना तेरा खानाव आघाडी, चौदा वागरण शेकाप, चौदा तेरा खिडकी शिंदे गट, तर पंधरा खिडकी शिंदे गट. तर मित्रांनो अशा पद्धतीने अलिबाग तालुक्यामध्ये ह्या दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये ह्या निवडणुका मित्रांनो झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता जर आपण विचार केला तर अलिबाग तालुक्यामध्ये मित्रांनो आता जर का निवडणुका लागल्या तर मित्रांनो एकूण छत्तीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका मित्रांनो होणार आहेत. त्याच्यामध्ये एक रांजणगाव डावली, दोन रेवस, तीन सारळ, चार वाघोडे, पाच कोयनाड, सहा ताडवागले, सात श्रीगाव, आठ कुर्डूस, नऊ कुसुंबले, दहा चरी, अकरा पेझारी, बारा आंबेपूर, तेरा परहूर, चौदा सासवणे, चौ पंधरा धोकवडे, सोळा झिराड, सतरा आगरसुरे, अठरा सातिर्जे, एकोणीस मापगाव, वीस थळ, एकवीस वरसोली, बावीस मानतर्फे झिराड, तेवीस चेंढरे, चोवीस कुरुल, पंचवीस बेलकडे, सव्वीस ढवर, सत्तावीस सहान, अठ्ठावीस कावीर, एकोणतीस चौल, तीस रामराज, एकतीस सुडकोली, बत्तीस बोरघर, तेहतीस बामणगाव, चौतीस वरंडे, पस्तीस बेलोसी, छत्तीस चिंचोटी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या अलिबाग तालुक्यातील निवडणुका दोन हजार पंचवीस मध्ये आता जर निवडणुका झाल्या तर होऊ शकतात. नंतर आपण मुरुड तालुक्यामध्ये मित्रांनो जाऊया. मुरुड तालुक्यामध्ये मित्रांनो दोन हजार बावीस मध्ये एक काकलघर निवडणूक झाली, ती शिंदे गटाकडे गेली. दोन वावडुंगी शिंदे गट, तीन तेलवडे शिंदे गट, चार वेलास्ते शिंदे गट, पाच कोरलई ठाकरे गट. मुरुडमध्ये मित्रांनो दोन हजार तेवीसच्या ज्या ग्रामपंचायती निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये एक मांडला ठाकरे गट, दोन नांदगाव शेकाप, तीन आगरदांडा राष्ट्रवादी, पाच मिठेखार भाजप, चार मिठेखार भाजप, पाच भोईघर राष्ट्रवादी, सहा बोर्ली शिंदे गट, सात राजपुरी शेकाप, आठ तलेकार शिंदे गट, नऊ काशी शिंदे गट, दहा विहूर शेकाप उबाठा, बारा शिगरे शेकाप, साळाव भाजप, वळके शिंदे गट, चोरडे शेकाप, एकदरा शिंदे गट. अशा पद्धतीने मध्ये मित्रांनो मुरुड तालुक्याच्या बावीस तेवीसच्या ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. आता मुरुड तालुक्यामध्ये मित्रांनो ज्या निवडणुका होणार आहेत ग्रामपंचायती, त्याच्यामध्ये फक्त चार ग्रामपंचायती शिल्लक आहेत, कारण की मुरुड तालुक्यामध्ये एकूण चोवीस ग्रामपंचायती आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो सध्या आता निवडणुका होणार आहेत मुरुड तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीच्या एक सावली, दोन आंबोली, तीन मजगाव, चार उसरोली. आणि मित्रांनो अशा पद्धतीने मुरुड तालुक्याच्या मी तुम्हाला इथे ग्रामपंचायती सांगितल्या दोन हजार बावीस तेवीस मध्ये झालेल्या. आता आपण रोहा तालुक्यामध्ये जाऊया. रोहा तालुका मित्रांनो आपण जोडलेला आहे आणि खारगाव एक जिल्हा परिषद मतदारसंघ आपल्यामध्ये येतो. त्याच्यामध्ये पंधरा पंधरा ग्रामपंचायती आहेत. त्या ग्रामपंचायतीमध्ये मित्रांनो दोन हजार एकवीस मध्ये शेन शेनवईची निवडणूक झाली, ती शिंदे गटाकडे गेली. दोन वावे पोटगे ती शिंदे गटाकडे गेली. शेडसई राष्ट्रवादीकडे आहे. रोहा दोन हजार बावीस मध्ये मित्रांनो ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये एक दापोली ती राष्ट्रवादीकडे गेली, खैरे खुर्द ही राष्ट्रवादीकडे गेली. इथे मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सुनील तटकरे यांचा वर्चस्व आहे. दोन हजार तेवीस मध्ये रोहा तालुक्यामध्ये खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये एक भातसई जी आघाडी आघाडीकडे गेली, दोन भातसई राष्ट्रवादीकडे, सानेगाव आघाडीकडे गेली, भातसई राष्ट्रवादीकडे गेले, आरे खुर्द ही शकापगडी शकापकडे गेली, खारगाव ही राष्ट्रवादी, चनेरा शिंदेगट, न्हावे राष्ट्रवादी, कोकबंद राष्ट्रवादी. अशा पद्धतीने मित्रांनो एकवीस बावीस तेवीस मध्ये या रोहा तालुक्याच्या खारगाव जिल्हा परिषदेमध्ये ग्रामपंचायती निवडणुका झाल्या. आता रोहा तालुक्यामध्ये मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मित्रांनो अलिबाग मुरुड मतदारसंघाची इतर मी बातमी बनवत आहे. रोहामध्ये मित्रांनो सारसोली एक आणि धोंडकार तर्फे बिरवाडी दोन आणि खांबेरा तीन अशा मित्रांनो तीनच रोहा तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत खारगाव जिल्हा परिषद माता खल्ला खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. आणि मित्रांनो, जर आपण विचार केला तर अजूनपर्यंत ज्या संपूर्ण अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये शिंदेगट मित्रांनो एक नंबरला आहे. शिंदे गटाकडे तेवीस ग्रामपंचायती आहेत. शेकापकडे मित्रांनो पंधरा ग्रामपंचायत, राष्ट्रवादीकडे दहा ग्रामपंचायती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे दोन आहेत आणि भाजपकडे मित्रांनो दोन आहेत आणि दोन तीन मित्रांनो आघाडीकडे आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो जिल्हा परिषद सॉरी ग्रामपंचायतीच्या निवडणूक आता दोन हजार पंचवीसच्या मुरुड, अलिबाग आणि रोहा मतदारसंघामध्ये होणार आहेत. कदाचित त्या येणाऱ्या एप्रिल मे मध्ये ह्या निवडणुका मित्रांनो होऊ शकतात. त्याच्यामुळं खडानी खडा माहिती तुम्हाला द्यावी म्हणून मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. ह्याच्यामध्ये अजून काही जास्त मला सांगायचं नाही आहे, परंतु ह्या निवडणुका आहेत जवळजवळ अलिबाग तालुक्यामधील छत्तीस आणि मुरुड तालुक्यामधील चार आणि रोहा तालुक्यामधील तीन अशा त्रेचाळीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. आणि मित्रांनो या निवडणुकांमध्ये जे प्रतिस्पर्धी विरोधक आणि सत्ताधारी हे पक्ष कोण कशी बाजू मारतंय मारतंय हे पण आपल्याला पाहावं लागेल, कारण की आता सध्या राष्ट्रवादी आणि शिंदे गटाचं बिनसलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने कोण कोण पक्ष आपापल्या जास्तीत जास्त ग्रामपंचायत घेण्याचा प्रयत्न करतोय ते आपण पाहणार आहोत. त्याची खडानी खडा माहिती मित्रांनो ज्यावेळेला कार्यक्रम जाहीर होईल त्यावेळी मी देईनच, परंतु निश्चितच ह्या निवडणुका होऊ शकतात अशा पद्धतीची एकंदरीत सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ बनवला, कारण की गेले कित्येक वर्ष ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांवर प्रशासक आहेत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका या आरक्षणामुळे होऊ शकत नाहीत. म्हणून कदाचित महाराष्ट्र सरकारने आता ज्या काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका राहिलेल्या आहेत त्या घेण्याचं ठरवलं असेल आणि ह्या निवडणुका मित्रांनो आता या पुढील एक दोन महिन्यामध्ये आपल्याला निश्चितच पाहायला मिळतील. खऱ्या अर्थाने मे महिन्यामध्ये उन्हाचा पारा हा चाळीस डिग्री प्लस झालेला असेल आणि त्याच प्लस वातावरणामध्ये, गरम वातावरणामध्ये वातावरणामध्ये मित्रांनो राजकीय वातावरण सुद्धा आपल्याला तापलेलं पाहायला मिळेल. तुर्तास मित्रांनो ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली, इथेच थांबतो. जर काम असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.